हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर कसे आहेत सगळे तुम्ही? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे. तर फ्रेंड, माझा ब्लॉग तुम्ही कुठून पाहता आणि कोणत्या गावाहून पाहता आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुमचं नाव पण टाका कमेंटमध्ये, मला पण कळेल की कुठून कुठून माझे ब्लॉग पाहता तुम्ही. तर आत्ताच रील बनवली मी, 2 रील. तर माझ्या इंस्टावर जाऊन नक्की पहा. आणि चला तर थोड्या गप्पा मारू. तर फ्रेंड, तुम्ही मला इतका सपोर्ट केला आहे की खरंच खूप जास्त. माझे इंस्टाचे 1,40,000 फॉलोअर्स झालेत आणि खूप छान वाटतंय. आणि यूट्यूबला पण माझे एवढेच फॉलोअर्स पाहिजेत, तर तुम्ही सपोर्ट करा मला, अजून पुढे जाईल मी अजून. तर तुमच्या सपोर्टची अजून खूप मला गरज आहे. इंस्टाचे तर झालेत 1,40,000 पण आणि यूट्यूबचे पण व्हायलाच पाहिजेत, कारण मी खूप जास्त मेहनत करते, खूप जास्त माझं काम राहू देते आणि मी रील बनवते, ब्लॉग वगैरे बनवते. तर आता मला सकाळपासून वेळ नाही भेटला रील बनवायला, ब्लॉग बनवायला. आणि बाहेर पण तर तुम्ही म्हणताल की ताई तू अशी बाहेर बनवीत जा रील, ब्लॉग वगैरे फिरायचे हे ते असे तसे, पण आम्हाला काही म्हणजे आमची एवढी परिस्थिती नाही आहे की माझे म्हणजे बाहेर जाऊन चांगले चांगले शूट करायला, ब्लॉग बनवायला. तर आम्ही जर देवाला गेलो आणि कुठं जर म्हणजे असे गेलो तरच मी एखादा ब्लॉग बनवते, कारण मला असे फिरायला गेल्यावर बाहेर मला ब्लॉग जास्त बनवायला आवडत नाही. घरी राहिल्यावर जास्त म्हणजे आवडतं, कारण घरी काम आवरून आणि म्हणजे काम आवरायच्या अगोदरच मी रील बनवत असते, कारण मोबाईल पण आमचा थोडा हँग मारतो आणि उन्हामुळं ऊन जास्त आहे त्यामुळं. तर आज पाऊस पण झाला थोडा आमच्या इकडे, खूप छान वाटतं, गार गार वाटलं आज, मस्त पाऊस झाला. आणि तर आता वाजले 6 आणि थोड्या वेळाने मला आता स्वयंपाक करावा लागेल. तर चला म्हटलं थोडंसं माझ्या भावांना बहिणींना थोडं म्हणजे धन्यवाद बोलावत की तुम्ही मला सपोर्ट करा. अजून तुमच्या खूप जास्त मला सपोर्टची गरज आहे. अजून पुढे तुमच्यामुळं मी तुमच्या एक सबस्क्रायबरनी मी अजून माझे अजून म्हणजे रील बनवेल, मी अजून प्रयत्न करेल अजून छान छान ब्लॉग बनवायला आणि रील्स बनवायला आणि इंस्टावर सुद्धा, यूट्यूबला, फेसबुकला, तिकडे म्हणजे मी फोकस लावेल चांगला आणि तुम्ही सबस्क्रायबर फॉलो चांगले माझे वाढवा आणि मला सपोर्ट करा प्लीज. मी खूप जास्त <laughs> मेहनत करते, खूप जास्त मी म्हणजे तुम्हाला मी माझ्या मनातलं सांगते, कारण माझे यूट्यूबचे सबस्क्रायबर एवढे म्हणजे कमी झालेत आणि कमीच राहिलेत, कारण मी एक वर्ष झाले माझे म्हणजे प्रयत्न चालू आहेत ब्लॉग बनवायचे, रील्स बनवायचे. रील्स तर बनवते पण ब्लॉग बनवायचे, कारण यूट्यूब आम्ही नंतर खोलून घेतलं आहे. तर माझे यूट्यूबचे खूप थोडे सबस्क्रायबर आहेत, तर प्लीज प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा. तुमच्या खूप जास्त सपोर्टची गरज आहे मला. आणि अजून मी प्रयत्न करेल छान छान ब्लॉग बनवायला आणि रील्स बनवायला. तर प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या. मी माझं काम बाजूला ठेवते आणि नंतर रील ते बनवते. तर प्लीज तुम्ही मला सपोर्ट करा, अजूनही पण सांगते. आणि हो, तुम्ही मी रील कशी बनवू आणि कोणत्या म्हणजे कोणत्या सॉन्गवर बनवू आणि कशी बनवू ती तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोणत्या गावचे आहेत आणि कुठून आहेत आणि तुमचं नाव काय आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल. तर छोटाच बनवला कारण मला जास्त म्हणजे सांगायचं नव्हतं, एवढं सांगायचं होतं की तुमच्या चंदाताईला सपोर्ट करा आणि तुमच्या चंदाताईला थोडंसं पुढं न्या, कारण तुमच्यामुळं मी थोडीशी पुढं जाणार, नाही तर नाही इथंच राहणार. तर तुम्ही सपोर्ट करा अजून आणि खूप छान छान मी अजून रील बनवेल खरंच. आणि माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टाटा, बाय बाय.